नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. यंदा भाजपमधून आउटगोईंग. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग झालं होतं, मात्र यंदा भाजपमधून आउटगोईंग होताना दिसतंय. नंदुरबारच्या शहादा विधानसभेतील भाजपचे ज्येष्ठ नेते राजेंद्र गावित हे काँग्रेसच्या वाटेवर आहेत, तर शरद पवार गटाचे उदयसिंग पाडवी हे काँग्रेसमधून लढण्यास इच्छुक आहेत. शहादा मतदारसंघातून राजेंद्र गावित यांनी काँग्रेसमधून निवडणूक लढवण्यासाठी मुलाखत देत उमेदवारीची मागणी केली आहे. तर शरद पवार गटाचे उदयसिंग पाडवी यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देत काँग्रेसकडे उमेदवारी मागितली आहे. यासोबतच माजी आमदार पद्माकर वळवी यांच्या कन्या सीमा वळवी या देखील काँग्रेसकडून लढण्यास इच्छुक आहेत. शहादा तळोदा मतदारसंघात सध्या भाजपाचे राजेश पाडवी हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राजेश पाडवी यांच्या विरोधात काँग्रेसचे पद्माकर वळवी हे मैदानात उतरले होते, मात्र यामध्ये राजेश पाडवी यांचा दणदणीत विजय झाला होता. यंदाच्या निवडणुकीत शहादा विधानसभा मतदारसंघात नेमकं काय चित्र असेल हे स्पष्ट होणार आहे.
नुकताच भाजपा प्रदेश उपाध्यक्ष पद पद आणि मला दिलेल्या सर्व जबाबदारींचा मी राजीनामा दिलेला आहे. आता मी आघाडीमध्ये तिकीट मागितलेलं आहे. शहादा विधानसभा मतदारसंघातून लढवण्याचा मी इच्छुक आहे. बऱ्याच वर्षापासून मी प्रयत्न करत आहे आणि तिकिटासाठी प्रयत्न करत आहे, पण मागच्या वेळेस झालं नाही, त्यामुळे यावर्षी लढवण्याची इच्छा आहे माझी.
त्यांच्या वडिलांविरुद्ध उभे राहायचं आहे. आता शरद पवार साहेबांनी एवढं कांड केलं तर इथे मुलाविरुद्ध पाप लढू शकतो की, आणि ही पिता पुत्राची लढाई नाही, ही लढाई विचारांची लढाई आहे. पुरोगामी विचाराविरुद्ध प्रतिगामी विचार आहे तिथं, त्यामुळे मी लढणार.